हॅलो सगळ्यांना, गुड आफ्टरनून. सगळे आपले यूट्यूब फॅमिली आहे त्यांना जय भीम. तर कालचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला येईलच. तर काल आम्ही आलेलो होतो मुंबईला कल्याणपासून. इकडे माझी पुतणी राहायला आहे जवळच नेवाली म्हणून, तर तिच्याकडे गेलेलो होतो. तर तिकडचा व्हिडिओही तुम्हाला येईल. आणि त्याच्यानंतर आम्ही येतच होतो तर माझ्या भाच्याचा भाचीचा फोन आलेला आम्हाला की इकडे या म्हणून, खूप आग्रह केला. आणि माझी भावाची मुलगी आहे ना अगोदर गुजरातला राहायला होती वापीला, तर तिचे मिस्टर केमिकल इंजिनियर आहे. तर मग ती आत्ता मुंबईला आलेली आहे अंबरनाथला राहायला. तर आम्ही, मी, छोटी कोमल, माझी बहीण, आम्ही सगळेजण मग इथे अंबरनाथला आलेलो आहे. हां, तर ही बघा छोटी पण बोलती. तर मस्त वातावरण आहे इकडे बघा. पण आता ते नवीनच शिफ्ट झालेले आहेत, अजून सामान पण लावलेलं नाही. तर इथे ना हॉलची गॅलरी आहे बघा. तर ग्रीन सिटी म्हणून हा एरिया आहे. तर मुंबईला आहे ना आता गरम व्हायला लागलेलं आहे खूप. तर आमचं सगळं आवरलं आहे, जेवण वगैरे पण झालेलं आहे. पण आम्ही आता निघणार आहे घरी जायला. तर वहिनींना घेऊन जाणार आहे आम्ही. तर बघा कोमल झोका खेळतीये. तर हा आहे हॉल, अशा पद्धतीने हॉल आहे. घर भरपूर मोठं आहे, तर तुम्हाला मी दाखवते एक एक करून. आणि हे आहे किचन. इकडे चालू आहे भांडे बिंडे घासायचं काम मोनिकाचं. तर मला म्हणत होती माझा अवतार चांगला नाही म्हणून. इकडे तोंड कर, हाय कर. <laughs> दुसरी लावून बसली का, लाजू राहिली ती. तर किचन आहे बघा हे. असं. आणि ही तिची मुलगी मोनिका. नाव सांग
मोबाईल घेऊ नको बाबा आता.
परत एकदा.
त्रिशा.
त्रिशा. हे बघा हिचं नाव त्रिशा आहे. आणि एक छोटी आहे, तिचं नाव काय आहे?
काव्या.
काव्या नाव आहे. इकडं मी आलेली बेडरूमला आणि यांचं दळण चाललंय बघा, आमच्या वहिनी आणि माझी बहीण. आता याला अर्धा एक तास जाईन, किती वेळ जाईल? मग हे दळण करून ठेवलं का मग आम्ही जाणार आहे घरी. तर बघा इथं इकडं दुसरी खिडकी, खूप मोठ्या मोठ्या खिडकी आहे पण तरी पण गरम होतच आहे. आणि इकडं गॅलरी एक अजून, इकडं अजून एक बाथरूम झाला असतं बरं का. हा राहुल हाय कर रे. हा तो बऱ्याच वेळा राहतो माझ्या बरोबर, पण या. आणि इकडे कपडे वगैरे वाळत घातलेले.
काय नाही यार. चालू केले पाहता.
इकडे चला आमचं सगळं आवरलेलं आहे, आम्ही आता निघतोय. थांबा. तेव्हा यांची साडी अशा आपल्याकडे विकायला पण आहे बरं का साड्या, यांनी जी घातली ना. राहुल तू येतो ना स्टेशनवर सोडवायला येतो राहुल.
नका बाई, सोडवायला नको येऊ, राहू आराम कर. मस्त लांब आहे ते.
आराम कर, काय नको आहे ना तुम्हाला माहित.
हां. ऑटोपर्यंत.
हा, वाटत बसून घे.
रिक्षापर्यंत. तर चला सगळेजण आमच्यासोबत मुलुंडला जाऊया आपण. तर आम्ही घरी आलेलो आहोत आणि छोटीने बनवलेलं आहे घर आणि घरामध्ये ती खेळतीये. तर चला आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.